चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
अन्नातून विषबाधा झालेल्या मांढरेतील दोन भावांचाही मृत्यू. सात दिवसापूर्वी वडिलांचा मृत्यू तर एकाची प्रकृती चिंताजनक. मांढरे, तालुका करवीर येथील विषबाधा झालेल्यापैकी दोन सख्ख्या भावांचा आज सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास दुर्दैवी मृत्यू झाला. कृष्णात पांडुरंग पाटील वय पस्तीस व लहान मुलगा रोहित पांडुरंग पाटील वय तेवीस अशी मृत मुलांची नावे आहेत. सात दिवसापूर्वी सत्तावीस नोव्हेंबरला वडील पांडुरंग पाटील यांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे विषबाधेतून मृत्यू झालेल्या मृतांची संख्या तीन झाली आहे. तर प्रदीप पांडुरंग पाटील वय सत्तावीस यांची प्रकृती चिंताजनक आहे. या दुर्दैवी घटनेमुळे मांढरे गावावर शोककळा पसरली आहे. याबाबत करवीर पोलिसांनी अन्नाचे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवले आहेत. त्याचा अहवाल अजून मिळालेला नाही. पोलिसांनी या घटनेचा विविध अंगाने तपास सुरू आहे. त्याचा अहवाल प्राप्त होताच कारवाई करणार असल्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी सांगितले. दरम्यान काही नातेवाईकांच्याकडे पोलीस कसून चौकशी करत आहेत. मुसुं मुंगुसाच्या चाव्यामुळे मृत झालेली कोंबडी पाटील कुटुंबियांनी घरी आणून शिजवून खाल्ल्याने घरातील वडिलांसह तीन मुलांना अन्नातून विषबाधा झाली होती, अशी प्रारंभीच्या चौकशीतील माहिती आहे. पण अन्नातून विषबाधा झाली की अन्य काही याचा तपास पोलीस करत आहेत. मृत पांडुरंग पाटील यांची सून गंगा हिला पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी करून सोडून दिले आहे. गंगा ही मुकी व बहिरी आहे. पाटील कुटुंबियांची आर्थिक स्थिती अत्यंत हलाखीची आहे. उपचाराचा खर्च लाखात आहे, म्हणून ग्रामस्थांनी निधी गोळा करून दिला आहे. अजूनही अनेक सामाजिक संस्थांकडून निधीसाठी ग्रामस्थ व नातेवाईक फिरत आहेत. गोठ्यातील बैलजोडी व अवजारे विकून थोडाफार खर्च केला आहे. पण या प्रयत्नांना अखेर अपयश आले आणि वडिलांसह दोन मुलांना जीव गमवावा लागला आहे. आता एक मुलगा उपचार घेत आहे, त्याची प्रकृती चिंताजनक आहे. त्यामुळे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.